नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय आपल्याला दररोज पठण करायला होत्यात, तर त्या तीन अध्यायाची फलश्रुती काय मिळते हे जाणून घेऊया. बघा, ज्यावेळेस आपण संकटात असतो का अडचणीत असतो त्यावेळेस आपण केंद्रात गेल्यानंतर आपल्याला एक ते तीन अध्याय दररोजचे पठण करायला सांगतात. तर नक्की का सांगतात, ह्याच्या मागचे कारण नक्की काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी जप हा सर्वांनाच करायचा असतो आणि ही सेवा सर्वांनीच करावी, कारण ह्याचे फायदे खूप काही फायदे आहेत. बघा, आपण जर ही सेवा केली तर स्वामी समर्थ महाराज आपल्या सदैव पाठीशी राहतात व आपल्यावर येणारी सर्व संकटे टळतात. सेवा आपण जी सेवा करतो ती त्या सेवेने आपले संरक्षण होते आणि ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतं, त्यामुळे आपल्याला कसलाही धोका नसतो. त्यामुळे बघा, केंद्रात गेलं की आपल्याला अकरा माळी जप आणि दररोजचे तीन अध्याय वाचायला सांगतात. तर बघा, आपण पहिला अध्याय वाचतो, त्या पहिल्या अध्यायात बघा भूतकाळात घडलेल्या चुका व इतर कार्य सुधारण्यासाठी आपल्याला पहिला अध्याय वाचायचा असतो. दुसरा अध्याय वर्तमानात सर्व काही चांगलं होण्यासाठी तो वाचन करायचा असतो आणि तिसरा अध्याय भविष्यात आपल्या हातून सर्व काही चांगलं व्हावे म्हणून दररोज आपल्याला तीन अध्याय पठण करायचे असतात. बघा, या जन्मातील किंवा मागील जन्मातील आपल्या ज्या कोणत्या हातून चुका झालेल्या असतात त्या सुधारण्यासाठी आपल्याला दररोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप करावंच लागणार आहे. बघा, कोणाला वाटतं की आपलं आयुष्य सुखकर नसावं? प्रत्येकालाच वाटत असतं की आपलं आयुष्य एकदम लक्झरी आयुष्य असावं, म्हणजेच काय तर गाडी, घोडे, पैसा सग सगळं आपल्याला पाहिजे असतं. पण कष्ट करूनही काही वेळेला आपल्याला हे सुख अनुभवता येत नाही, आपण कुठेतरी कमी पडत असतो. तर कमी कशाची असते बघा, आपण जे कष्ट करतो त्या कष्टात आपल्याला यश मिळावं म्हणून आपण धडपड करत असतो. पण बघा, आपल्या पाठीशी जर स्वामी समर्थ असतील तर आपल्याला नक्कीच यश मिळणार आहे. आपण नित्यनेमाने जर दररोजची सेवा केली, रोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप जर केला तर आपल्याला प्रश्नच येत नाहीत. म्हणजे प्रश्न उभारण्याची आपली हीच होत नाही. म्हणजे बघा, आपण केंद्रात गेल्यानंतर आपण म्हणतो की आमचं हे काम हो होण्यासाठी काय करावं, आमच्या त्या अडचणी आहेत, आमची ती संकटे आहेत. जर आपण नित्यसेवा जर करत असतो ना तर आपल्याला हे प्रश्नच उद्भवत नाहीत. त्यामुळे ही सेवा नित्यनेमाने करायची आहे. बघा, आता तुम्ही म्हणताल की आम्ही कामाला जातो, आम्ही जॉबला आहे, आम्हाला वेळ मिळत नाही. तर मग बघा, तुम्ही दररोजचे तीन अध्याय आणि कमीत कमी एक माळ तरी जप श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची असते. बघा, तुमची जर जपाची संख्या वाढत गेली म्हणजे आपण नामस्मरण करतो, ते जर वाढत गेलं म्हणजे सतत तुम्ही नामस्मरण करत असताल तर बघा, असं म्हणतात की एक प्रकारची आपल्याला शक्ती मिळत असते. आपल्या बोलण्यात, आपल्या शब्दात एक ताकद असते. म्हणजे बघा, आपण बोलता बोलता एखाद्याला सहज बोलून जातो की असं एखाद्याने जर आपल्याला विचारलं हे असं झालं तर आता हे कसं काय होणार, तर तुम्ही बोलून गेला हा हे होईल, काही काहीच काहीच अडचण येणार नाही, तुमचे काम होऊन जाईल, असं जर आपण एखाद्याला बोललो तर ते काम त्या माणसाचं सहजरित्या होऊन जातं. म्हणजेच काय, तर आपल्या शब्दात, आपल्या वाणीत एक प्रकारची ताकद येते. आणि ज्यावेळेस आपण एखाद्याला एखादा शब्द देतो किंवा एखादा चार शब्द बोलतो तर ते शब्द आपले खरे ठरतात. त्यामुळे नामस्मरण सुद्धा खूप गरजेचं आहे. नामस्मरण केल्यानंतर तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत, तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या लवकरच सुटणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, तीन अध्याय वाचायचे आणि अकरा माळी जप करायची. मग दिवसभर आपण तेच करत बसायचं का, तर नाही. तुमचं जे कोणतं नित्यकर्म आहे ते तुम्हाला करत राहायचं आहे आणि ते करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, असं कोणीही म्हणत नाही की तुम्ही दिवसभर वाचतच बसा आणि जपमाळ करत बसा, तसं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपलं नित्यकर्म आटपून जो कोणता तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळात तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही कामात जर असाल आणि तुम्हाला वेळ मिळत नसेल तरीसुद्धा दहा मिनिटं वेळात वेळ काढून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ह्याची फलश्रुती मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्ही ही सेवा नित्यनेमाने केली तर तुमच्या आयुष्यात कोणतीही संकटे येणार नाहीत. आणि बघा, ज्यावेळेस आपल्यावर संकट येतात, बघा येणारी संकटं तर येतच राहतात, पण आपण काय म्हणतो, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. म्हणजे आपल्याला त्याची तीव्रता जी आहे ती खूप कमी जाणवणार आहे, आपल्यापर्यंत ती पोहोचणार नाही. आपल्या दुःखाची तीव्रता कमी कमी होत जाणार आहे आणि आपल्या वाणीत एक प्रचंड ताकद, एक शक्ती येणार आहे. त्यामुळे तुम्ही सतत नामस्मरण करत राहा आणि दररोजचे तीन अध्याय वाचत राहा. बघा, अशक्य गोष्टीसुद्धा आपल्या जीवनात शक्य होऊन जातात कोणत्याही अडचणीशिवाय. म्हणजे अडचणी यायच्या त्या येतात, पण आपल्याला त्या सहन करण्याची आपल्या जी ताकद असते ती अधिक असते. म्हणजे आपल्याला त्या दुःखाचं काहीही वाटत नाही. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करा. सेवा करताना मात्र एक चूक करू नका. बघा, काही लोक ज्यावेळेस एक ते तीन अध्याय वाचन करायला बसतात त्यावेळेस एकतर देवासमोर दिवा प्रज्वलित नसतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे बसायला आसन घेत नाही. तर ह्या या जर चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस नित्य सेवा करायला बसणार आहात, म्हणजेच तीन अध्याय वाचन करायला बसणार आहात, त्यावेळेस देवासमोर एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. आणि आसनवर बसताना तुम्हाला पर प्रथम उजवा पाय ठेवायचा आहे आणि नंतरच तुम्हाला बसायचं आहे. त्याही आधी तुम्हाला आसनच्या पाया पडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला वाचन करायला सुरुवात करायची आहे. बसायला जर आसन असेल आणि जर दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तुम्ही केलेली सेवा देवांपर्यंत पटकन पोचते. म्हणजे काय, आपण अग्नीच्या साक्षीने सेवा करत असतो तर ती केलेली सेवा, आपली प्रार्थना त्यांच्यापर्यंत पटकन पोचते आणि तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतात. तर अशा प्रकारे तुम्ही दररोजचे तीन अध्याय नक्की वाचन करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.